नमस्कार, मी कलाध्यापक संजय गुरव. आजचा व्हिडिओ जो आहे तो मूठभर धान्य आणि घोटभर पाणी स्पर्धा दोन हजार चोवीस. अग्रणी पाणी foundation यांची जरी ही स्पर्धा असली, परंतु पक्ष्यांसाठी व मुक्या जीवांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण आपण त्यांचे देणेकरी लागतो. निस्वार्थ भावनेने हे पक्षी वृक्षांच्या बीजांचं रोपण आपसुकच करत असतात आणि म्हणूनच यांना निसर्गाचे लागवड अधिकारी असं म्हटलेलं आहे. उंच उंच डोंगरावरती खरंच सांगा, कोणही लावते झाडं, कोण लावती हे वृक्ष? तर ह्या वृक्षांची लागवड करण्याचं मुख्य काम हे पक्षीच करत असतात. परंतु उन्हाळ्याच्या दिवसात रानावनातील पाणवठे, जी पाण्याची स्रोत आहेत, नदी आहेत, नाले आहेत, तलाव आहेत, ही आटून जातात आणि हे छोटे छोटे पक्षी मानवी वस्त्यांकडे धाव घेतात. बऱ्याचशा पक्ष्यांचं साठ ते ऐंशी टक्के खाद्य हे कीटक असते. बऱ्याचशा पक्ष्यांचं खाद्य झाडांची फळं किंवा धान्यांच्या कण्या असतात. ते सुद्धा त्यांना त्या रानावनात मिळेनासं होते, कारण आमच्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताच्या बांधावर सुद्धा आता गवत ठेवलं नाही, नाहीतर त्या गवताची कणसाला लागणारी जी बारीक बारीक धान्य असतात ते खाऊनसुद्धा हे पक्षी आपली गुजराण करीत असतात. तर मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटते की या स्पर्धेच्या अनुषंगाने का होईना आपण आपल्या अंगणात एक छोटंसं मातीचं भांडं, ज्यामध्ये हे बघा अशा पद्धतीचं एखादं, ज्याला आपण गंगुर्डी म्हणतो, असं एक मातीचं भांडं जिथं भरपूर सावली आपल्या अंगणात नेहमीच राहते अशा ठिकाणी ठेवावी आणि त्यामध्ये दिवसातून दोन ते तीन वेळा पाणी भरावं आणि तिथं असंख्य पक्षी आपली तृष्णा भागवण्यासाठी, तृष्णा शांत करण्यासाठी येत असतात. बघा हा कसा सिंजीर पक्षी, ज्याला आपण सूर्यपक्षी म्हणतो, सनबर्ड, आपल्याकडचा सर्वात छोटा पक्षी, सर्वात सुंदर पक्षी, यांना आपल्यापेक्षा जास्त तहान लागते. जीव जरी छोटासा असला परंतु उडण्यासाठी एका सेकंदात कितीतरी वेळा यांना पंख हलवावी लागतात, ज्यामुळे यांची बॉडी हीट होते आणि त्यांना वेळोवेळी तहान लागते. पाणी मिळालं नाही तर हे पक्षी तहानेने किंवा उष्माघाताने आपला जीव गमावतात. तर मला या ठिकाणी आवर्जून असं सांगावंसं वाटते की आपण आपल्या अंगणात अशा पद्धतीने, हे बघा आपण बघत आहात की ह्या अशी छोटी छोटी भांडी पाण्याची जर आपण आपल्या अंगणात ठेवली तर चिमणीसारखी अनेक पक्षी, छोटी छोटी पक्षी पाणी प्यायला, आंघोळ करायला, तुमचा रात्रीचा उरलेला भात, उरलेली खिचडी, बाश्या पोळीचा चुरा हे सुद्धा मोठ्या आनंदाने स्वीकारणारे हे पक्षी तुमच्या अंगणात किलबिलाट करतील, तुमच्या मनमस्तकावरचा ताण कमी करण्यास मदत करतील. बघा किती छान ती पाण्यासोबत खेळते आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, मार्च महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊन तापायला लागते आणि हे पक्षी सैरावैरा इकडून तिकडे पाण्याच्या शोधात फिरत असतात. आपण नक्कीच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या अंगणात किमान एखादं दोन पाण्याचं पात्र नक्कीच ठेवाल, जिथं सावली असते. माझ्या अंगणात जवळपास चाळीस प्रकारचे पक्षी दाणे टिपण्याकरता, पाणी पिण्याकरता, पाणी आंघोळ आणि धूळ आंघोळ करण्याकरिता नियमित येत असतात. आपल्या अंगणात किमान दोन तीन अशी झाडं, देशी झाडं असावी की जे पक्ष्यांच्या आवडीची आहेत, ज्यावर पक्षी घरटी करतात, तर अशी झाडंसुद्धा लावावी. फुलझाडं, फुलवेलीसुद्धा लावावी, ज्यामुळे पक्षी आकर्षित होतात. जर ह्या गोष्टी आपल्या अंगणातच नसतील तर पक्षी कसे बरे येणार? तर बघा ही चिमणी किती बिनधास्त पाणी पिते आहे. ती तुमच्या अंगणाचा नक्कीच स्वीकार करते, तुम्ही टाकलेल्या अन्नाचा नक्कीच स्वीकार करते. अशा प्रकारचे आपण बर्ड फीडरसुद्धा आपल्या अंगणात लावून पक्ष्यांना याकरिता बोलू शकता. हा बघा आमचा रात्रीचा उरलेला भात आहे. तो भात आम्ही असा अंगणात ठेवून देतो एका कोपऱ्यामध्ये आणि ह्या चिमण्या, असंख्य चिमण्या आमच्या अंगणात बाराही महिने असतात आणि त्या मोठ्या आनंदाने ही बाशी खिचडी, बासा भात, बाशा पोळ्यांचा चुरा मोठ्या आनंदाने स्वीकारतात. आपल्या अंगणात भरपूर वृक्ष वेली असावी, वृक्ष संपदा असावी, ज्यामुळे पक्ष्यांना तो अधिवास आपलासा वाटायला लागतो. हे बघा, रात्रीच्या उरलेल्या पोळ्या आहेत. आमच्या कॉलनीमधले दोन चार पाच लोक ह्या पोळ्या आमच्याकडे आणून देतात, आम्ही एका कोपऱ्यात ठेवून देतो. आणि ह्या चिमण्या आणि चिमण्यांसोबत मैना, साडुलकी, भारद्वाज, कोकीळ, सुगरण, काळी मैना, शिकरा असे बरेचसे ससाना शिकारी पक्षीसुद्धा मग या पक्ष्यांकडे आकर्षित होत असतात. हा बघा, हा नैवेद्याचा ताट आहे. उरलेला नैवेद्यसुद्धा आम्ही अंगणात ठेवला की त्यावर चिमण्या ताव मारतात. कणकीचे दिवे असतील पूजेसाठी केलेले, अशा वेगवेगळ्या आपल्या घरातील खाद्य वस्तू आपण जर उरलेल्या ठेवल्या तर हे पक्षी मोठ्या आनंदाने त्याचा स्वीकार करतात. पक्ष्यांना जर त्यांना हवंसं अंगणच नस मिळालं नाही तर ते तुमच्या अंगणात कधीच येणार नाही. या पक्ष्यांचं खाद्य जरी कीटक असलं परंतु काही ऋतूंमध्ये त्यांना ते कीटकसुद्धा मिळेनासे होतात किंवा कमी प्रमाणात मिळतात. तर अशा वेळेस त्यांना आपण अशा प्रकारची मदत केली तर नक्कीच पक्ष्यांच्या संख्येत वाढ होईल. पक्षी उष्माघाताने दगावणार नाहीत. आपण काही त्यांच्यावरती उपकार करत नसून आपण आपला स्वार्थ यामध्ये पूर्ण करत आहोत. म्हणजेच काय करतो आपण की हे पक्षी मोठ्या संख्येने जर आपल्या प्रदेशात असले तर कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं मोठं काम हे पक्षी करत असतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आहे चिमणी. मोठ्या संख्येने चिमण्या कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवतात, कारण की त्यांचं खाद्य कीटक आहे, मुख्य खाद्य. ह्या सुगरणी आहेत आपण ज्या बघत आहात. माझ्या घरी एप्रिल महिन्यापासून तर सप्टेंबर महिन्यापर्यंत असंख्य सुगरण पक्षी. आता हा आम्ही आमचा ग्रीन ग्लास ओढून घेतल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर आपण नक्कीच आपलं एक पाऊल पर्यावरणासाठी निश्चितच टाकाल आणि पक्षी संवर्धनासाठी आपण हा माझा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेजाऱ्यांना, मित्रांना नक्कीच शेअर कराल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल. माझं चॅनल इको फ्रेंडली चॅनल आहे, पर्यावरणपूरक चॅनल आहे. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचप्रमाणे शेअर करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला या विषयातला जो आ-, खरा आनंद आहे तो कळल्याशिवाय राहणार नाही.
असंख्य सुगरणी दररोज माझ्या अंगणात एवढ्या मोठ्या संख्येने या सुगरणी येत असतात. बघा, अगदी जवळून जवळून मी हे व्हिडिओ घेतलेले आहेत. अजिबात भीत नाहीत ह्या चिमण्या, एवढ्या धीट होऊन जातात काही दिवसातच. त्यांच्यासाठी आपल्या अंगणात आपण लाकडी किंवा मातीच्या मडक्यांची कृत्रिम घरटी लावावी. ही मैनासुद्धा बघा, दोन ते चार फुटावरून मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तुमच्या अंगणाच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्ही अशा पद्धतीने धान्यपात्र किंवा तांदूळाची चुरी टा टाकून ठेवू शकता, ज्याचा स्वीकार हे पक्षी करतात. हे बघा, पाणी पिण्यासाठी चिमणी आलेली आहे आणि मी अगदी तिच्या जवळ जाऊन हा व्हिडिओ घेतो आहे. दगडाचं हे भांडं आहे ज्यामध्ये आपण मसाला वाटतो. जुनं भांडं आहे, माझ्या आजीच्या हातचं आहे. बघा, ह्या चिमण्या किती शांतपणे माझ्या अंगणात विचरण करीत असतात. हे बघा, हा रात्रीचा उरलेला भात आहे. हा नैवेद्य बघा. कुठलीही खाण्याची वस्तू आपली तेलकट सोडून, तेलकट पदार्थ या पक्ष्यांना अजिबात टाकू नका. पोळी, भात, खिचडी, कण्या, धान्याच्या कण्या आपण या पक्ष्यांना टाकत राहा. ही बघा, ही धूळ आंघोळ सुरू आहे. या डब्यामध्ये मी रस्त्यावरची धूळ, बारीक धूळ गाळून या डब्यामध्ये ठेवलेली आहे आणि हे पक्षी इथं धूळ आंघोळ घेत आहेत. पाणी आंघोळही घेतात, धूळ आंघोळही घेतात पक्षी. फक्त तुम्हाला ते निरीक्षण करायचं आहे की यांना नेमकं काय लागते आणि तुमच्या गावामध्ये, परिसरामध्ये जे कोणी पक्षी मित्र असतील त्यांच्याकडे जर चौकशी केली तर ते नक्कीच तुम्हाला या करताची मदत करीत राहतात. हे बघा, किती अगदी जवळून मी याचा व्हिडिओ घेतलेला आहे. हे बघा, हे फीडर आहेत, पोपट आलेत आता या ठिकाणी. लाकडी फड्यांपासून मी असे बर्ड फीडर धान्यपात्र तयार केलेले आहेत, ज्यावर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस पोपट, ज्याला मिठ्ठू आपण म्हणतो, असंख्य मिठ्ठू माझ्याकडे येतात. त्यापैकी काही अजिबात घाबरत नाही. हा बघा, नैवेद्यावरती ही चिमणी ताव मारत आहे. आमच्याकडे असे अनेक फीडर आहेत. या फीडरला आम्ही सिंहासन बत्तीसी म्हटलेलं आहे. या एकाच फीडरवर एकाच वेळेस बत्तीस चिमण्या बसून धान्य खाऊ शकतात. आपण व्हिडिओत बघत आहात. अगदी टाकाऊ प्लास्टिक पाईप, प्लास्टिक प्लेट यापासून हे बर्ड फीडर आम्ही तयार केलेलं आहे. या बर्ड फीडरमध्ये जवळपास सहा किलो धान्य बसते. पंधरा ते वीस दिवसात हे धान्य संपून जाते. ही बघा, ही प्लास्टिकची बॉटल अगदी टाकाऊ, यापासून सुद्धा बर्ड फीडर बनवून ठेवलेला आहे. अशा अनेक टाकाऊ वस्तू आपल्याकडे अडगळीत पडलेल्या असतात, ज्याचा उपयोग आपण आकर्षक बर्ड फीडर करण्याकरिता करू शकतो. यामध्ये तुम्ही तुमच्या घरातील मुलांना सहभागी करा, म्हणजेच त्यांना पक्षी संवर्धनाची, पर्यावरण संवर्धनाची, वृक्ष संवर्धनाची नक्कीच आवड लागेल. आवडल्यास हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. जितका जास्त व्हिडिओ शेअर होईल तेवढीच पक्ष्यांच्या संख्येत वाढ होईल.